पोलीस स्टेशन वडकी व नॅशनल हायवे इंफ्रा ट्रस्ट यांच्या वतीने वडकी येथे रोड सेफ्टी सुरक्षा अभियानाचे आयोजन. पोलीस स्टेशन वडकी व नॅशनल हायवे इंफ्रा ट्रस्ट यांच्या वतीने आज दिनांक बारा फेब्रुवारी रोजी रोड सेफ्टी सुरक्षा अभियानाचे आयोजन वडकी येथील उड्डाणपुलाखाली करण्यात आले होते. वाहन चालकांनी सुरक्षितता बाळगावी, मद्यप्राशन करून वाहन चालवू नये. अपघातात दुचाकी स्वाराचे प्रमाण अधिक असते, त्यातही डोक्याला मार लागून होणाऱ्या मृत्यूची संख्या अधिक असते. त्यामुळे हेल्मेटचा वापर अत्यंत आवश्यक आहे. वाहन चालविताना वेळेचे नियोजन करावे, वेगात वाहन चालवू नये. वाहन चालविताना संयम बाळगणे व वाहतुकीच्या नियमाचे पालन करणे आवश्यक आहे. दुचाकीवर तिघेजण बसून प्रवास करू नये, कर्कश आवाज करणारे हॉर्न लावू नये, असे वाहतुकीचे नियम पाळण्याचे आवाहन ठाणेदार सुखदेव बोरखडे यांनी वाहन चालकांना केले. ते वडकी येथील आयोजित रोड सेफ्टी सुरक्षा अभियानाच्या कार्यक्रमप्रसंगी अध्यक्षीय भाषणातून बोलत होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव बोरखडे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून N H I T Borkhedi Wadner Kelapur project manager P Balganesh, safety manager Nikhil Rajan Panda, तर वडकी येथील माजी सरपंच दिलीप कडू होते. यावेळी रस्त्यावर वाहन चालविताना आपल्यामुळे दुसऱ्या वाहन चालकास तसेच रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी. नेहमी वाहतुकीसंदर्भात नियमाचे पालन करीत आपला प्रवास सुखकर करावा. तसेच वाहन चालविताना मोबाईल वापरू नये, वाहन चालविताना सीट बेल्ट लावावा, असा मोलाचा सल्ला एन एच आय टीचे मॅनेजर निखिल राजन पांडा यांनी वाहन चालकांना दिला. तसेच रोडवर कसे चालावे व आपण रोडवर चालत असताना कोणत्या पद्धतीची काळजी घ्यायची याबद्दल माजी सरपंच दिलीप कडू यांनी मार्गदर्शन केले. उपस्थित लोकांनी त्या सर्व गोष्टी ऐकून आपल्या जीवनात पालन करणार आणि स्वतःची जबाबदारी पूर्ण पाडून स्वतःच्या जीवित्वाची काळजी घेणार असल्याचे सांगितले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन एन एच आय टीचे सी आर ओ सलमान पठाण यांनी केले, तर कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी एन एच आय टीचे आर पी ओ बुधभूषण जरोंडे व अश्विनी शुक्ला यांच्यासह सर्व टीमने अथक परिश्रम घेतले.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.